सप्रेम जय महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वीच नाशिकमध्ये शिवसेनेचा निर्धार मेळावा झाला. त्या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक शिवसेनेच्या नेत्यांची, उपनेत्यांची अनेक भाषणं झालीत. शिवसैनिकांना या संकट काळामध्ये आपल्या नेत्यांचे विचार ऐकले, त्यामुळं प्रत्येक शिवसैनिक प्रेरित झाला आणि पुन्हा पेटून उठला. संध्याकाळी उद्धव साहेबांची सभा झाली. उद्धव साहेबांनी ज्या प्रकारे भाषण केलं त्या भाषणानं अक्षरशः मोठ्या साहेबांची, शिवसेना प्रमुखांची आठवण त्या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाला झाली. आता ए आय व्हिडिओच्या माध्यमातून साक्षात शिवसेना प्रमुखांचा आवाज कानावर पडत होता. अक्षरशः असं वाटत होतं स्क्रीनच्या समोर शिवसेना प्रमुख स्वतः शिवसैनिकांशी संवाद साधत आहेत. शिवसैनिकांना सुद्धा असं वाटत होतं का शिवसेना प्रमुख साक्षात समोर बसलेले आहेत, आपल्याशी संवाद साधतायत, आपल्याला मार्गदर्शन करतायत. शिवसेना प्रमुख आजही आहेत, समोर जिवंत आहेत, असा भास त्या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाला होत होता. प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक शिवसेना प्रमुखांच्या शब्दावर पुन्हा पुन्हा प्रेरित होत होता, पेटून उठत होता. पण हा सगळा निर्धार मेळावा झाल्यानंतर शिवसेना प्रमुखांचं ए आय व्हिडिओच्या माध्यमातून झालेला शिवसैनिकांशी संवाद हे सगळं पोटशूळ विरोधकांच्या पोटामध्ये उठला. का पोटदुखी झाली? बाबा हो, ज्या दिवशी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना मंदिरामध्ये होणार होती त्या दिवशी तुमचे मुखिया महायुतीचे, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अक्षरशः त्यांचे फोटो व्हायरल केलेत आपण भाजपाने, महायुतीने. छोटासा रामलल्लाला करंगळीने धरून मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेसाठी घेऊन चालला. कोणाची तुलना कोणाशी करतात तुम्ही? हे चालतं? गद्दार एकनाथ शिंदे हे गद्दार आमदार धर्मवीर एक आणि धर्मवीर दोन असे दोन चित्रपट काढतात. त्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कौतुक कमी किंवा त्यांचा माहितीपट तर कमी, पण स्वतःच गद्दार एकनाथ शिंदे कौतुक करून घेतात. हे सगळं खपतंय. मग फक्त आमच्या शिवसेना प्रमुखांचा ए आय व्हिडिओच्या माध्यमातून फक्त शिवसैनिकांशी संवाद झाला तर तुमच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? हा आमच्या पक्षाचा विषय, आमचा शिवसेनेचा विषय, तुमच्या पोटात दुखण्याचं काय कारण? गद्दारांनो लक्षात ठेवा, तुमच्या पोटात असं अजून खूप दुखायचं आहे. कदाचित तुम्हाला अपेंडिक्स होणार, अपेंडिक्स नंतर तुम्हाला मूळव्याध होणार, भगिंदर, फिशर असे त्रास तुम्हाला होणार आहे भविष्यात, लक्षात घ्या. शिवसैनिक हा पेटून उठलेला होता, पेटून उठलेला आहे आणि तुम्हाला गद्दारांना याच महाराष्ट्रात औरंग्यासारखं गाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.